अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर बघा, पोलीस भरतीमध्ये आता सहा जून आणि दहा जून या दोन तारखा देण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, ग्राउंड संदर्भात ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर खूप परिपत्रकं फिरत आहे मित्रांनो. शासनाने आपल्याला सांगितले की दहा जूनपासून ग्राउंड सुरू होणार आहे, सहा जूनपासून. बघा मित्रांनो, S R P F S R P एफचे जे ग्राउंडच्या तारखा आहेत, एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस बल, तर मित्रांनो एस आर पी एफचे सहा जूनपासून ग्राउंड सुरुवात होणार आहे असे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो बघा, आता पावसाळा वगैरे असा भरपूर असे काही मॅटर आहेत. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता भरपूर विद्यार्थ्यांचे बघा S B C caste S B C caste आहे, वयोमर्यादा आहे, असे भरपूर काही पॉईंट्स आहेत. त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे आणि त्यांना शेवटची संधी देण्यात यावी. त्यामुळे ते आता तेरा जूनला मित्रांनो निकाल आहे, तर तेरा जूनला आपल्याला समजेल की वयोमर्यादेसंदर्भात शासनाने काय किंवा कोर्टाने काय त्या निर्णय दिला काय नाही. परंतु अजूनपर्यंत मित्रांनो बघा, एस बी सी ज्या विद्यार्थ्यांची एस बी सी मुदत संपलेली होती, फॉर्म भरण्यात त्यांना फॉर्म भरता आले नाही, भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान झालं, कोणाची वयोमर्यादा बसली नाही. असे कमीत कमी तीन ते चार लाख विद्यार्थी आहेत मित्रांनो. बघा, तीन ते चार लाख विद्यार्थी त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे या भरतीमध्ये. परंतु बघा, आता कोर्टाने यावर काय निर्णय घेतला आहे काय नाही, तर मित्रांनो तेरा जूनला आपल्याला समजणार आहे की त्यामुळे बघा ही पोलीस भरती जी आहे त्यामुळे जे विद्यार्थ्यांचे आता वयोमर्यादा संपलेले आहे, त्यांचे पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याचे अपूर्ण राहिलेले आहे. ते म्हणत आहे की आम्ही आता तेरा जूनपासून ग्राउंड तुमचे सहा ते दहा जून दरम्यान ग्राउंड सुरू होऊ देणार नाहीत, आम्ही कोर्टामध्ये धाव घेणार आहोत. त्यामुळे ही जी ग्राउंडची प्रोसेस आहे मित्रांनो, ही ग्राउंडची प्रोसेस लेट जाऊ शकते, पुढे ढक ढकलली जाऊ शकते. याच्यात बघा, सी पी मुंबईचं ग्राउंड सांगतो तुम्हाला मित्रांनो मी. सी पी मुंबईचं सी पी मुंबईचं लेट होणार आहे हे तर सर्वांना माहितीच आहे. सी पी मुंबईच्या ग्राउंडच्या तारखा लेट जाणार आहेत, परंतु आताच्या पण मित्रांनो लेट लेट जाऊ शकता, कारण अजूनपर्यंत कोणताही निर्णय, जोपर्यंत हा निर्णय मुद्दा क्लिअर होत नाही वयोमर्यादेचा, तोपर्यंत मित्रांनो ग्राउंड सुरू होणार होऊ शकणं होऊच शकत नाही मित्रांनो, हे शक्यच नाही की. परंतु भरपूर असे अपडेटेच आहे की ग्राउंड आता चालू होणार आहे, हॉल तिकीट आता येणार आहे, तेव्हा येणार आहे. भरपूर असे विद्यार्थी आता संभ्रमात पडले की आता काय करावं काय. मित्रांनो, जोपर्यंत हे सुरू होत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आणि भरपूर विद्यार्थी आता मॅटमध्ये पण गेलेले आहे, कोणी मित्रांनो कोर्टामध्ये अपील दाखल करत आहे की आमची वयोमर्यादा संदर्भात निकाल द्यावा, आम्ही तुम्ही कसं काय पोलीस भरतीचे ग्राउंड चालू करत आहे, भरपूर असे निवेदनं देत आहे विद्यार्थी. तर मित्रांनो आता बघा, भरपूर विद्यार्थ्यांना आता असा प्रश्न आहे की आमचं ग्राउंड आता होईल. भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटतं आता दहा जूनपासून, सहा जूनपासून. मित्रांनो बघा, सहा जूनला जरी तुमचं ग्राउंड चालू झालं असतं तर पाच दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीटचे मेसेज येतात, हॉल तिकीट यायला सुरुवात होऊन जाते. आतापर्यंत कोणताही कोणत्याही विद्यार्थ्याला काही आलेलं नाही, त्यामुळे हे ग्राउंड पुढे जाण्याची दाट शक्यता आहे. आणि भरपूर विद्यार्थी जे आहेत, उमेदवार आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना कोर्टाच्या निकालाची वाट बघत आहेत की तेरा जूनला आमचा निकाल आहे, असं आहे तसं आहे. तोपर्यंत बघा मित्रांनो, कोणतीही प्रोसेस पूर्ण झाल्यापासून तेव्हाच आपल्याला पुढची प्रोसेस होणार आहे. त्यामुळे बघा, आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला मित्रांनो, तुमच्यासाठी मी नवीन माहिती, नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे बघा, आता सी पी मुंबईचं ग्राउंड पण लेट होणार आहे आणि अदर ग्राउंड पण शक्यता आहे मित्रांनो लेट होण्याची. फक्त संभाव्यता आपल्याला सांगितले की सहा जून आणि दहा जून दरम्यान होणार आहे, परंतु हे मित्रांनो हे काही एवढं हे वाटत नाही मित्रांनो, दहा जून आणि सहा जून. त्यामुळे बघा ह्या तारखा लेट पण जाऊ शकता. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉचचे सिलेक्ट करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.